Yuva Shetkari या आपल्या समूहामध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आणि हा अतिशय चांगला व्हिडिओ मी तुम्हाला देत आहे. मित्रांनो, आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये जर सर्वात जास्त कमेंट्स कुठल्या आल्या असतील तर गेरव्यावरती संपूर्ण व्हिडिओ आम्हाला द्या ह्या होत्या, म्हणून आज आपण गेरव्यावरती संपूर्ण व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, पहिली गोष्ट मी फिरताना जेव्हा बघत आहे तेव्हा गेरव्याने अतिशय प्लॉट नष्ट करून टाकले आहे. जो करपा हा रोग आहे किंवा गेरवा आहे याच्यामुळे अतिशय जास्त प्लॉट खराब झालेले आहे आणि आपल्याला जर आपला प्लॉट वाचवायचा असेल तर हा संपूर्ण व्हिडिओ बघा. मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगतो ज्याने तुम्ही करप्याला अति आणि गेरव्याला अतिशय व्यवस्थित कंट्रोलमध्ये आणू शकता आणि परत तो प्लॉटमध्ये गेरवा येणारही नाही याची शाश्वती देतो. फक्त ज्या गोष्टी सांगितल्या त्याचं व्यवस्थित नियोजन तुम्हाला इथे करायचं आहे. मित्रांनो, पहिली गोष्ट शेतकऱ्यांच्या मनात गेरव्याबद्दल कुठकुठले संभ्रम आहे. दुसरी गोष्ट नेमकी गेरवा आहे काय आणि तिसरी गोष्ट त्याच्यावर कुठल्या पद्धतीने आपण नियोजन करू शकतो आणि नियंत्रणात आणू शकतो. मित्रांनो, पहिली गोष्ट आपण बघणार आहोत की शेतकऱ्यांच्या मनात गेरव्याबद्दल काय काय संभ्रम आहे. पहिली गोष्ट, शेतकऱ्यांना वाटतं तांबेरे हा रोगाचा गेरवा गेरवा हा प्रादुर्भाव आहे का? मित्रांनो, दुसरी गोष्ट, गेरवा हा कुठल्या बुरशीचा प्रादुर्भाव आहे का? गेरवा हा कुठल्या अन्नद्रव्याचा प्रादुर्भाव आहे का? अशा बऱ्याच साऱ्या प्रश्नांचं उत्तर शेतकऱ्यांकडे नसतं आणि शेतकरी शेवटी हतबल होऊन जातो. इतके स्प्रे मारतो, पहिला घेतो, दुसरा घेतो, तिसरा घेतो, तरीही गेरवा जात नाही. मात्र पाला, झाडाचा पाला गळून जातो, मात्र गेरवा जात नाही. नेमकी हे शेतकऱ्याच्या शेतात का होत असतं? या साऱ्याच प्रश्नांचं उत्तर शेतकऱ्याकडे अनुत्तरित आहे. मग ह्याच प्रश्नाचं उत्तर मी आज तुम्हाला देत आहे. मित्रांनो, हा संभ्रम आहे, हा संभ्रम काहीही नाही. मित्रांनो, गेरवा हा एक बुरशीचा प्रकार आहे, ही एक बुरशी आहे. या बुरशीचं नाव सुलोसेर कुस्पोरा फुलोजिना असं आहे. मित्रांनो, ही बुरशी आहे झाडाच्या पाठीमागच्या बाजूने असते. ज्याचा ज्याचा प्रादुर्भाव दिसताना मित्रांनो पहिल्यांदा आपल्या झाडाच्या कुठेतरी कुठल्याही प्लॉटमध्ये कुठल्याही झाडावरती जो आपला पाला असतो तो कुठेतरी पिवळा पडताना दिसतो. तो पिवळा पाला नंतर असा गेरवा म्हणजेच असा केसरी तांबडा पडतो आणि नंतर तोच पाला काळा पडून खराब होऊन जातो. मित्रांनो, असे काही लक्षणं आपल्या प्लॉटमध्ये दिसतात. तर पहिली गोष्ट आपल्याला करायची आहे, जर तो कात्रीने कट करून जरी प्लॉट बाहेर फेकता आला तरी फेका, कारण बुरशी आहे, बुरशीचा फैलाव हा वेगाने होत असतो, ही गोष्ट तर तुम्हाला माहितीच असेल. जर असं केलं तर चांगली गोष्ट आहे. पण मित्रांनो, गोष्ट एक आपल्याला लक्षात घ्यायची, याच्यावरती जे नियंत्रण आहे ते व्यवस्थित घेण्यासाठी मित्रांनो पहिल्यांदा आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला ओळख पटवून घेणं गरजेचं आहे की नेमकी हा गेरवा आहे की नाही. जेव्हा ही गोष्ट तुम्हाला शुअर होते त्याच्यानंतर आपल्याला पुढील गोष्टी उपाययोजनामध्ये करायच्या आहे. फवारणी आधीच मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जो काही फवारा तुम्ही तुमच्या प्लॉटवरती घेणार आहात तो फवारा घेण्याआधी एक गोष्ट आपल्याला इथं करायची आहे की जो दोनशे लिटरचा पंप असतो, दोनशे लिटरचा जो टीप असतो किंवा जे काही तुम्ही औषध कालवणार आहात ते तुम्ही ज्या सरीला मारणार आहात म्हणजे तुमच्या प्लॉटवरती जेव्हा झाडांवरती फवारणार आहात त्या झाडाच्या दोन्ही बाजूला फवारणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, हे का गरजेचं आहे? मित्रांनो, ही गोष्ट म्हणजे ही जी बुरशी आहे ती झाडाच्या पाठीमागच्या बाजूने असते आणि पाठीबाजू पाठीमागच्या बाजूने असल्या कारणाने ती आपल्या पिकावर खूप वेगाने फैलावते आणि जेव्हा आपण एका बाजूने फवारा घेतो तेव्हा ती व्यवस्थित कंट्रोलमध्ये येत नाही आणि आपल्या पिकावरती याचा प्रादुर्भाव दिसून येतो. मग फवारणी घेताना जर झाडाच्या दोन्ही बाजूंनी फवारणी केली तर अतिशय व्यवस्थित कंट्रोल भेटतं. मित्रांनो, कुठलाही लोकल बुरशीनाशकाचा तुम्ही वापर केला तरीही चालतो, फक्त गोष्ट एक, अतिशय चिंब ओली चिंब फवारणी तुम्हाला करायची आणि झाडाच्या दोन्ही बाजूंनी, म्हणजे ह्या बाजूने जर फवारा घेतला तर झाडाच्या त्या बाजूने सुद्धा फवारा घेता आला पाहिजे. आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट सुद्धा केल्या की यार हा लाईव्ह प्लॉट नाही, हा पडद्यावरचा प्लॉट आहे. तर तुम्ही आता माझाच प्लॉट इथे बघू शकता, जास्त काही दाखवायची गरज नाही. आता माझा प्लॉट तुम्ही या व्हिडिओमध्ये बघताय, किती जबरदस्त प्लॉट आहे. मित्रांनो, दुसऱ्या गोष्टी सांगण्याची गरज नाही. शेतकऱ्यांना वाटत होतं की तो पडद्यावरचा प्लॉट नाही, आज मी हातात सेल्फी कॅमेरा चालू करून हा व्हिडिओ घेत आहे, तुम्ही बघू शकता. तत्पूर्वी काय काय नियंत्रण आहे करप्यावरती, म्हणजेच त्या गेरव्यावरती, ते आपण बघूया. मित्रांनो, पहिली गोष्ट, तुम्ही कुठलंही लोकल बुरशीनाशक वापरलं तरीही चालतं, पण जर मला रिकमेंडेड बुरशीनाशक विचारशाल जे गेरव्यावरती अतिशय तगडा रिझल्ट देतात, त्यात पहिलं नाव माझ्या मनात येतं टाटा रॅलीचं पुलिटो. मित्रांनो, हे जे पुलिटो बुरशीनाशक आहे हे गेरव्यावरती अतिशय उत्तम रिझल्ट तुम्हाला देतं. या पुलिटोमध्ये दोन घटक येतात, एक आहे पायलोक्रोस्ट्रोबिन आणि दुसरं आहे बॉस्कॅलिन. अतिशय जबरदस्त आणि चांगल्या दर्जाचं हे बुरशीनाशक आहे, चांगलं रिझल्ट देतं. मित्रांनो, याचं जे प्रमाण आहे, बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट्स केल्या की सर प्रमाण मला प्रमाण सांगत जा, प्रमाण कळत नाही. तर एका लिटर पाण्यासाठी मित्रांनो हे जे आहे ते एक ते सव्वा एम एल तुम्ही वापरू शकता. एका लिटर पाण्यासाठी एक ते सव्वा एम एल पुलिटो तुम्ही वापरू शकता. प्रमाण थोडं वाढवून घेतलं तरी काही हरकत नाही, फक्त वाढवताना काळजी घ्या की ते प्रमाण दहा ते पंधरा टक्के वाढवून घ्या, त्यापेक्षा अधिक वाढवून चालणार नाही. दुसरी गोष्ट, मार्केटमधली गेरव्यावरती सगळ्यात भारी जोड जी भेटते सेविक झेड अठ्याहत्तर, सेविकमध्ये ट्रायक्लोझोल पंच्याहत्तर टक्के येतं आणि झेड अठ्याहत्तर मध्ये पंच्याहत्तर टक्के झिनेप येतं. अतिशय उत्तम जोडी आहे गेरव्यासाठी, याचाही फवारा तुम्ही घेऊ शकता. तिसरी गोष्ट, मार्केटमध्ये सिजेंटा कंपनीचं भेटणारं फिलिया पाचशे पंचवीस एसी. मित्रांनो, याच्यामध्ये ट्रायक्लोझोल जो सेविक मधला घटक आहे तो ट्रायक्लोझोल येतो व जोडी याच्यामध्ये प्रोपिकोनाझोल येतो. प्रोपिकोनाझोल येताना मित्रांनो एक गोष्ट याच्यात घ्यायची आहे की जर तुमच्या प्लॉटला वाढ थांबायची गरज असेल, कारण हे ग्रोथ रेग्युलेटर म्हणून काम करतं, जर तुमच्या प्लॉटला खरंच वाढ थांबायची गरज असेल तरच तुम्ही याचा वापर इथे करायचा आहे, कारण आपण दोन्ही साईडनं ओलीचिंब फवारणी करणार आहोत. तर अशा वेळेस आपल्या पिकाला त्रास होऊ नये यासाठी ही गोष्ट तुम्ही आधी लक्षात घ्यायची आहे की ग्रोथ रेग्युलेटर असल्यामुळे जर पिकाला खरंच वाढ थांबवण्याची अतिशय गरज आहे त्याच वेळेस तुम्ही जो घटक आहे प्रोपिकोनाझोल तो वापरू शकता, नाहीतर अन्यथा तुम्ही फिलियाची फवारणी करू नये. हे पहिलंच रिकमेंडेशन मी तुम्हाला देऊन टाकतो. त्याच्यानंतर मार्केटमध्ये भेटणारा ॲमिस्टार, ज्याच्यामध्ये ॲझोक्झिस्ट्रोबिन तेवीस टक्के येतं मित्रांनो. हे ॲझोक्झिस्ट्रोबिन तेवीस टक्के म्हणजेच ॲमिस्टार वापरताना एक गोष्ट, शेतकऱ्यांना प्रमाण कळत नाही तर प्रमाण वापरायचं दोन एम एल एका लिटर पाण्यासाठी.
किंवा एक ते दोन एम एल तुम्ही आरामात वापरू शकता. पण दोन एम एल जर आपण दोन्ही साईडनी फवारा करत असतो तर दोन एम एल ऐवजी एक एम एल वापरा, म्हणजे दोनशे लिटरसाठी दोनशे एम एलचं जे बॉटल येते ती तुम्हाला इथं वापरायची ॲमिस्टारची. त्याच्यानंतर तिसरी फवारणी, त्याच्यानंतर आणखी एक ॲमिस्टार टॉप डिफिकोनाझोल प्लस ॲझोक्सिस्ट्रॉबिन घटक येणारं जे ॲमिस्टार आहे अतिशय उत्तम रिझल्ट देतं. अठरा अकराचं कॉम्बिनेशन याच्यामध्ये बघायला भेटतं. एक एम एल एका लिटर पाण्यासाठी तुम्ही तेही वापरू शकता. त्याच्यानंतर मेरिऑन, मेरिऑनचे सुद्धा चांगले रिझल्ट आहे. फ्लुक्झा पायरॉक्झॉड व पायरोकोस्टोबिन हे दोन घटक असणारे मेरिऑन जे मार्केटमध्ये भेटतं, मी कायम सांगत असतो की मेरिऑन वापरताना फक्त एक काळजी घ्यायची, जर थोडंफार ऊन असेल तरच मेरिऑनची फवारणी तुम्हाला इथे घ्यायची आणि त्याचं जे प्रमाण आहे ते zero point five to zero point seven M L for एक लिटर पाण्यासाठी तुम्हाला मेरिऑनचा वापर इथं करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही कुठलाही कॉपर बेस फंगायसाईड सुद्धा गेरव्यासाठी वापरू शकता. फक्त वापरताना एक काळजी तुम्हाला घ्यायची मित्रांनो, जेव्हा कॉपर बेस फंगायसाईड वापरणार आहात तेव्हा दोन्ही बाजूने फवारणी घेणं टाळावं किंवा दोन्ही बाजूने जर फवारणी घेणार असेल तर कॉपर बेस फंगायसाईड टाळावं. याचं कारण असं, जर कॉपर ऑक्झिक्लोराईड तुम्ही इथं घेणार असाल तर अडीच gram two point five gram for one litre water असं याचं प्रमाण आहे. तुम्ही कॉपर बेस कुठलाही वापरू शकता, फक्त त्याचं प्रमाण चेक करून घ्या. जर कोनिका वापरणार असाल तर अडीचशे ग्रॅम आहे एका टिपासाठी दोनशे लिटरच्या, तर त्याचं जे काही प्रमाण असेल ते चेक करून घ्या किंवा मलाही कमेंटमध्ये विचारा. फक्त जे विशिष्ट वापरणार आहात त्या नावाने विचारा, म्हणजे मी तुम्हाला सांगू शकेन. दुसरी गोष्ट अशी की फवारणी घेताना दोन्ही बाजूने घ्यायची. याचा फायदा असा की जी पानाच्या पाठीमागच्या बाजूने ही बुरशी असते सुरू, ती बुरशी तुमच्या याने कंट्रोल होईल. तुम्ही काही फवारा घ्या, फक्त कंट्रोल आणण्यासाठी दोन्ही बाजूनी फवारणा घेणं फवारा घेणं गरजेचं आहे. फक्त एक गोष्ट पुन्हा एकदा सांगतो, जे बुरशीनाशक आहे म्हणजे कॉपर बेस आहे ते फुलकईसाठी जास्त झटका देऊ शकतात, त्यामुळे ते इथं टाळायचं आहे. त्याच्यानंतर प्रोपिकोनाझोल जो घटक असणारा फिलिया पाचशे पंचवीस एसी जे रिकमेंडेड केलेलं होतं, तगडा रिझल्ट देतं, ही गोष्ट ऍक्सेप्ट करतो. पण वाढ जर तुमच्या पिकाची आधीच होत नसेल आणि तुम्ही त्यात फिलिया म्हणजे प्रोपिकोनाझोल जे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणून आपल्या प्लांटमध्ये आपण वापरतो त्याचा वापर केला तर त्याचे दुष्परिणाम सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे अशा फवारण्या टाळून जे सेविक झेड अठ्ठ्याहत्तर सांगितलं, त्याच्यानंतर पुलिटो सांगितलं, यांचा वापर करा. ॲमिस्टार ॲमिस्टार टॉप, ॲमिस्टार प्लेन असेल किंवा ॲमिस्टार टॉप असेल, मेरिऑन असेल, यांचा वापर करा, चांगले रिझल्ट भेटतील. त्याच्यानंतर आणखी काही बुरशीनाशक आहेत जे रिकमेंडेड आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करूया. तत्पूर्वी व्हिडिओ खूप मोठा होत आहे, आपण इथे थांबूया. Stay tuned.